आप्पे खायला.
मागची नाही रे.
कोगला म्हणतात ना, कोगला म्हणतात फणसाचा. आणि हा कोवळा फणस असतोय आणि त्याची ही अशी भाजी करणार आहे मी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. गृहिणी दर्पणमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत. आणि हा व्लॉग आहे कोल्हापूरमधला. ऑलरेडी मी मुंबईला आलेली आहे, पण मंडळी काही व्लॉग मला शूट करून ते एडिट करता आलेले नाही आहेत, म्हणजे जमलेलं नाही मला एडिटिंग करणं, त्यामुळे हे सगळे लेट व्लॉग येत आहेत. त्याबद्दल सर्वांची मी माफी मागते, कारण की हे ब्लॉग खूप लेट येत आहेत तुम्हाला. तर आता नवीन मी आप्पेपात्र आणला आहे आणि आप्पे बनवणार नाही असं होणार नाही. आणि भारती ते आहे, सासरची मंडळी आहे, तर मग ब्लॉगमध्ये आप्पे हे झालेच पाहिजेत. तर त्यासाठी मी रवा घेतला आहे बघा. रात्रीच रवा मी भिजत घालते. हे रात्रीची म्हणजे रात्रीची वेळ आहे सं-, झोपतानाची, तेव्हा मी अर्धा किलो रवा आणला होता आणि आपण खूप सारी माणसं होतो आम्ही, त्याच्यामुळं की मी परत अजून थोडा रवा घातला आणि एक दोनशे ग्रॅम पॅकेट घातले याच्यामध्ये दह्याचं. अजून थोडं जास्त घातलं तर अजून छान होतील, पण बरोबर होते अर्धा किलोला दोनशे ग्रॅम दही. आणि हे रात्रीचं भिजत घालायचं, जास्त असं पातळ करायचं नाही रवा. आणि रवा तुमच्याकडे जर बारीक असेल तर तुम्हाला तो सकाळमध्ये मिक्सरमधून फिरवायला लागणार नाही, पण जर थोडासा मोठा उपम्याचा रवा असेल तर दुसऱ्या दिवशी मिक्सरमधून फिरवायला लागतोय. आता दुसऱ्या दिवशीची ही वेळ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी सगळे उठले नव्हते, सगळे झोपलेलेच, पण म्हटलं आता सगळे आपण कसं हे सगळं परत मिक्सरला लावा, त्याचं परत थोडंसं बॅटर बनवा, ह्याच्यामध्ये थोडासा वेळ जातो. पण रव्याचे आप्पे आमच्या सोहमला फार आवडतात आणि सगळ्यांनाच आपण तांदळाचे आप्पे काय नेहमीच बनवतो, पण रव्याचे आप्प्यांची टेस्ट असते ना ती वेगळीच असते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात. तर आता मी आप्पे बनवण्यासाठी, अ, इकडे सगळी तयारी करते आहे. तर मला ते बॅटर बनवायला लागेल. तुम्ही बघू शकता हे बॅटर कसं आहे, कारण की ते आता रात्रभर भिजून की नाही थोडंसं घट्ट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, पण ह्याच्यामध्ये आपण बाकीच्या ज्या भाज्या वगैरे असतात, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या भाज्या छोट्या छोट्या बारीक कापून तुम्ही घालू शकताय. पण मी भाज्या फारशा काही घालणार नाही. ओलं खोबरं देखील ह्याच्यामध्ये किसून घालायचं, त्यामुळे की इतकी छान टेस्ट येते. तर मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. इकडे आहे कांदे घेतलेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण कांदे मिरच्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मी बॅटरबरोबर बारीक करून घेणार आहे. आणि हा रात्रीचा थोडासा गाजराचा हलवा होता. इकडे माझ्याजवळ काय फ्रीज नाही आहे, म्हटलं थोडासा गरम करावा सकाळी उठल्या उठल्या. थोडासा उरला होता, अनु झोपली, तिनं रात्री खाल्ला नाही, त्यामुळे तो राहिला शिल्लक. आणि आता तो थोडासा बारीक गॅसवरती गरम होऊ देते आणि मग काढून ठेवते एका ह्याच्यामध्ये. आणि इकडे सगळी नाश्त्याची तयारी करून ठेवते. अगोदर सगळेजण उठले की मग पटकन नाश्ता करून देता येतो आणि सगळ्यांना कसं गावाकडे लवकर नाश्ता लागतो. आणि पहिल्यांदा बघा काय करणार आहे मी, मिरच्या घेणार आहे आणि मिरच्या पण घातलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडासा कांदा. हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक कांदा कापून वगैरे घालायला जायचे नाही, कारण काही लोकांना किंवा मुलांना पण म्हणा कांदा विशेष असा तोंडात आलेला आवडत नाही. तर तुम्ही असं मिक्सरमध्ये जर बारीक करून घातला ना बॅटरबरोबर ते बारीक करतानाच, तर छान होते आणि आप्प्यामध्ये एकदम असा मऊ लुसलुशीतपणा येतो आणि इतके छान आप्पे होतात ना हे रव्याचे. खूप वेळा मी रव्याच्या आप्प्यांची रेसिपी तुम्हाला अशी शेअर केलेली आहे, पण ह्यावेळेला मी आता परत शेअर करते आहे जे लोक आपले नवीन आहेत त्यांच्यासाठी.
अनु, गुड मॉर्निंग.
पाणी घालायचं नाही, पण बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजेत तर छान होतात. जास्त पातळ केले ना आपण तर आपल्याला की नाही आप्पे भाजताना एकदमच ते असे बिलबिलीत होतात, त्यामुळं बॅटरची कन्सिस्टन्सी यासारखी ठेवायची.
बेकिंग सोडा घातला आहे थोडासा आणि मिक्स केले. बॅटर बघू
इकडे आमच्या अनुला दुधू बिस्किट खाते. डोळे उघडलेले नाही आहेत अजून, चिवताई डोळे उघडा. <laughs> भारती पण आमची उठले, अन्नू पण उठले, सगळे उठलेत आणि मी बनवते इकडं आप्पे. इस लड़के के फेवरेट, पता नहीं कैसे बनेंगे, जैसे बनेंगे वैसे खाना पड़ेगा. उचलणार आहे सहज, ते आपल्याला त्याची सवय नाही ना ह्याची, त्याच्यामुळे कसे टम फुगायला बघ वरती जरा नवीन आहे ग माझ्यासाठी, तरी पण आपोआप उचलवल्यात ते. तयार केला बेड्यासारख्याने टम फुगलेले झालेत गुलमटून. हे काढून घेते आणि खूप सारे आहेत बनवायचे, त्यामुळे काय दाखवत नाही तुम्हाला, हे दाखवले फक्त.
एवढे सगळे बनवायचे.
एवढे सगळे बनवायचे आहेत, त्यामुळे काय आता शूटिंग करत नाही. या आप्पे खायला म्हण.
या आप्पे खायला.
हम्म. टम्म फुगलेले असे मऊ लुसलुशीत आप्पे तुम्हीही बनवा आणि तुमचा अनुभव माझ्याशी कमेंटद्वारे शेअर करा. आणि आम्ही कसे बनवलेत, कसे दिसत आहेत आणि खायला तर एकदम मस्तच झाले होते. कास्ट आयरनच्या ह्या आप्पे पात्रामध्ये खरंच खूप छान होतात आप्पे. आणि की नाही तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा असेल तर नक्की चेंज करा आणि असं कास्ट आयरनचं आप्पे पात्र घ्या. चला इकडे आता रिव्ह्यू द्या. वरती अन्न आहे varan bhat आणि गाजरचा हलवा आहे. ते खोबरं उरलं आहे, आम्ही चटणी केलेली त्याचं. गाजरचा हा हलवा आहे, रात्रीचा गरम करून ठेवलाय. आणि हे आहे fansachi bhaji. तर आमच्या भारतीने की नाही फणस असे कापून दिलेत मी आणि हे उकडून घेतलेत आम्ही. तो दे तिकडचा तू कुठं दाखवायला. तर दुपारच्या जेवणामध्ये आम्ही ह्या अशा fansachi bhaji करणार आहे. आमच्याकडे एकदा कोगला म्हणतात ना, कोगला म्हणतात फणसाचा. आणि हा कोवळा फणस असतोय आणि त्याची ही अशी भाजी करणार आहे आम्ही. त्यासाठी असे तुकडे की नाही करून ही वरची जी साल असते ही काढून टाकायची. आणि हे बघा असं ते काढलेली आहे इकडची साल आणि असे तुकडे करून आम्ही उकडून घेतले आहेत. त्याच्यामध्ये भरपूर कांदा आणि लसूण घालायची ना गं भारती, हां सगळं व्यवस्थित घालायचं आणि परतून घ्यायचं. याच्यामध्ये काय काही लोकं मसुरा पण घालतात, पण आम्ही बिना मसुरा घालायची करणार. आणि अशी बारीक करून घ्यायची, अशी दगडानं ठेचून खलबत्त्यात केली तरी चालेल. असं बारीक करायची, अशी बारीक होते. ही आमच्या कोकणी स्टाईलची भाजी आहे, कोकणी पद्धतीची. प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. आमच्या भागात कशी केली जाते ते तुम्हाला मी सांगितले. चला मंडळी, असं शूट करायला आम्हाला जमत नाही सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये, असं वेळ नसतो आमच्याकडे तेवढं कॅमेरा घेऊन इथं फिरायला किंवा करायला जमत नाही, होत नाही सगळं. कोणी आलं तर असं मी एकटी असते तेव्हाची गोष्ट वेगळी असते आणि किंवा आम्ही अंबरनाथला असतो तेव्हा वेगळं असते, सांगाय सांगता येते म्हणजे असं. आता असं तुम्हाला डिटेलमध्ये सांगता येणार नाही, तर दाखवते फक्त मी कशी करणार आहे मी. चला मी भाकरी करते इथं, तांदूळ आणि नाचणीचं पीठ मिक्स आहे. आणि की नाही भाजी मी करणार होते, म्हटलं भाकरी करू दे तिच्या पद्धतीने थोडं आपल्या हातची चव पाहून. तिलाही जास्त माहिती आहे कशी करायची भाजी, तिच्या हातची चांगली होईल म्हटलं. इकडं मी बारीक करून ठेवले फक्त, ती गेले आंघोळीला कपडे धुवाले, तर हे मी भाकरी करतोय.
Ready steady गो.
आमची मावशी भाकऱ्या करते, तेव्हा सगळे जेवायला.
आता मी बनवणार आहे फणसाच्या कोकल्याची भाजी. पहिल्यांदा तेल घालून घेणार आहे. जिरं मोहरी ग
हे बघ, स्टीलची डब्बे.
जरा
घालते घालते घाल. किटली जाणार नाही पुन्हा. ते घालते
जरासं आलं आलं आणि मिरचीची पेस्ट आहे ती.
लसूण मिरचीची
लसूण, त्यानंतर कांदा, खूप सारा कांदा घालायचा, छान लागते भाजी. अनुश्री, हे तिखट ना, या भाजी जरासं तिखट पाहिजे. आईला काय पडलं?
डिब्बा हळद आहे बघ, पिवळ्या झाकणाच्या डब्यात ते समोर पिवळ्या झाकण ते समोर. हा
तर मैत्रिणींनो, कधी पण दुसऱ्याच्या घरी आल्यानंतर की नाही काय पण स्वयंपाक करायचा म्हटलं ना की सामान आपल्याला सापडत नाही. तसंच भारतीचं झालं तर तिला काय सापडेन झाले सामान, कुठं तिखट मीठ ठेवले. त्यामुळं मी तिला सगळं सांगितलं. तिनं त्याच्यामध्ये लसूण घातलं आहे, कांदा घातला आहे, जिरं मोहरी घातले, टोमॅटो घातला आहे आणि ही कुस्करलेली जी भाजी होती सगळी घालून आता मिक्स करून घेणार आहे आणि वाफेवरती शिजवून घ्यायची भाजी.
ऑलरेडी शिजलेली उकडून घेतलेले ते कोकले असतात, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. भाजी परतून घेतली तर शिजते ती.
म्हणजे वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आवाज आला नसेल तर सांगते की ती त्याला काही जास्त लागत नाही, आपण ऑलरेडी उकडून घेतलेले असतात. जे जे करतात त्यांना माहितीच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय. नाही मस्त झालेल्या आहेत भाकरी, अशी झालेली आहे भाजी. आता आम्ही जेवतो थोड्या वेळानं.
या सगळेजण जेवायला fansachi bhaji आहे, अशी नाचणीची भाकरी आहे आणि इकडं आहे वरण. आता आम्ही दुपारी जेवतोय आणि कुणी असं थांबत नाही शूटिंग बिटिंग करायला, त्याच्यामुळे किती लक्षात पण येत नाही ते शूटिंग करायचं. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये छान छान रेसिपीसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.
तुला करलं बा.